नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बँक FD आणि शेअर बाजाराला पर्याय, पोस्ट ऑफिसच्या या 4 योजनांतून मिळवा बंपर रिटर्न, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता श्रीमंत करणाऱ्या पोस्ट ऑफिसच्या या बेस्ट 4 योजना कोणकोणत्या आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, बँक FD आणि शेअर बाजाराला पर्याय, पोस्ट ऑफिसच्या या 4 योजनातून मिळवा बंपर रिटर्न. पहा अपडेट काय सांगतोय. एकूणच पोस्ट ऑफिसच्या या 4 बेस्ट योजना जसं की जाणून घेऊया. Post office update. आजच्या युगात अनेक लोक त्यांच्या बचतीची गुंतवणूक करण्यासाठी सुरक्षित आणि चांगला परतावा देणारे पर्याय शोधत आहेत. शेअर बाजारातील जोखीम आणि बँकाच्या कमी व्याजदरामुळे अनेकजण या ठिकाणी चिंतेत आहेत. अशा परिस्थितीत सरकारने मान्यता दिलेल्या पोस्ट ऑफिस बचत योजना तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय ठरू शकतात. या योजनांमध्ये गुंतवणूक केल्यास तुमचे पैसे हे पूर्णपणे सुरक्षित राहतात आणि बाजारातील चढ उतारांचा त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही. तुम्ही अगदी कमी रकमेपासून गुंतवणूक सुरू करू शकता आणि हळूहळू एक मोठा निधी तयार करू शकता. म्हणूनच या योजना ज्येष्ठ नागरिक, महिला, मुले आणि नोकरदार या लोकांसाठी खूप फायदेशीर आहेत. बघा, प्रमुख पोस्ट ऑफिस योजना आणि त्यांचे फायदे. ज्येष्ठ नागरिक बचत योजना म्हणजे SCSS कोणासाठी? निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी फायदा, नियमित उत्पन्न आणि चांगला परतावा मिळतो. तर व्याज दर कशी असणार आहे बघा, 7.4% पर्यंत, म्हणजे वेळोवेळी बदलू शकतो. कर सवलत असणार आहे, कलम 80C अंतर्गत कर सूट मिळते. त्यानंतर राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र म्हणजे NSC कोणासाठी तर आहे बघा, सुरक्षित आणि कर बचत करणारी आणि गुंतवणूक शोधणाऱ्यांसाठी ही योजना फायदेशीर आहे. फायदा बघा, सरकारची हमी असल्याने पैसे पूर्णपणे सुरक्षित असतात आणि याचा जो व्याजदर आहे तो 7.7% पर्यंत आहे. याचा कालावधी असणार आहे 5 वर्षांसाठी. कर सवलत कलम 80C अंतर्गत कर सूट उपलब्ध आहे. त्यानंतर आहे सुकन्या समृद्धी योजना म्हणजे SSY कोणासाठी तर मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, जेणेकरून त्या मुलीच्या शिक्षण आणि लग्नासाठी उपयोगी असणारी योजना आहे. याचा फायदा सध्या 8.2% असा सर्वाधिक व्याजदर मिळतो आणि याची कर सवलत असणार आहे, कलम 80C अंतर्गत कर सूट मिळते. बघा, post office time deposit scheme कोणासाठी तर बँक FDपेक्षा जास्त परतावा हवा असणाऱ्यांसाठी असणार आहे. याचा फायदा 5 वर्षासाठी गुंतवणूक करता येते आणि व्याजदर हे 1 वर्षासाठी 6.9% आणि 5 वर्षासाठी 7.5% व्याज मिळते.
थोडक्यात, जोखीम न घेता तुमच्या पैशाची सुरक्षित वाढ करायची असेल तर पोस्ट ऑफिसच्या या योजना तुमच्यासाठी एक चांगला आणि विश्वासार्ह पर्याय ठरू शकतात. बघा, एकूणच Post Office time deposit scheme, Sukanya Samriddhi योजना म्हणजे SSY, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र म्हणजे NSC व तसेच या ठिकाणी ही जी पोस्ट ऑफिसची म्हणजे फायदे ज्येष्ठ नागरिक बचत योजना म्हणजे SCSS, एकूणच प्रमुख पोस्ट ऑफिसच्या योजना आणि त्यांचे एकूणच फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहोत. एकूणच एका अर्थाने श्रीमंत करणाऱ्या या पोस्ट ऑफिसच्या बेस्ट 4 योजना आहेत. ह्या योजना एकूणच बँक FD आणि शेअर बाजाराला पर्याय आहेत. पोस्ट ऑफिसच्या या 4 योजनांतून मिळवा बंपर रिटर्न. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.